अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक संच मान्यता पुणे विभाग. दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी विभागीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग यांचं एक महत्त्वाचं वेळापत्रक संच मान्यतेसंदर्भात प्रसिद्ध झालेलं आहे. या परिपत्रकामध्ये हे परिपत्रक प्रति प्राचार्य, सर्व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक, वरिष्ठ महाविद्यालय, संलग्न कनिष्ठ महाविद्यालय पुणे विभाग. याचा विषय आहे सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता अंशतः अनुदानित 20% व 40% उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने करण्याबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. शासन निर्णय दिनांक 14/10/2024. तसेच दुसरा संदर्भ आहे या कार्यालयाचे पत्र दिनांक 18/11/2025. या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे, उपरोक्त संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने करणे आवश्यक आहे. त्यानुसार या कार्यालयाच्या संदर्भीय पत्र क्रमांक 2 अन्वये आपल्या जिल्ह्यामधील सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक यांना टप्पा क्रमांक 1 नुसार शिबिराचे आयोजन करून संच मान्यतेची प्राथमिक तपासणी करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार अहिल्यानगर, पुणे व सोलापूर जिल्ह्याच्या सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक यांनी दिनांक 25 ते 29 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये संच मान्यतेची प्राथमिक तपासणी पूर्ण केलेली आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता अंशतः अनुदानित 20% व 40% अहिल्यानगर, पुणे व सोलापूर जिल्ह्यातील उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता अंतिम करण्याकरिता टप्पा क्रमांक 2 नुसार सोबत जोडलेल्या वेळापत्रकानुसार आपल्या जिल्हानिहाय उपस्थित राहावे. डॉक्टर ज्योती सोळंकी, सहाय्यक संचालक, शिक्षण उपसंचालक कार्यालय, पुणे विभाग, पुणे. त्याचसोबत टप्पा क्रमांक 2 पुणे हिरवा, अहमदनगर लाल, सोलापूर पिवळा संच मान्यता शिबिर 2024-25 नियोजित कार्यक्रम दिनांक 4/12/2024 रोजी, तसेच 5/12/2024 आणि 6/12/2024 या तारखेला सोलापूर जिल्ह्याचे संच मान्यतेचं नियोजित कार्यक्रम आहे वेळापत्रकामध्ये. आणि यामध्ये तालुक्याचे नावं आता 4 तारखेला अक्कलकोट, माढा, मोहोळ, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, सोलापूर शहर, बार्शी. शिबिराचे ठिकाण संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर. 5/12/2024 रोजी तालुक्याचे नाव करमाळा, सांगोला, पंढरपूर आणि शिबिराचे ठिकाण कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पंढरपूर, जिल्हा सोलापूर. दिनांक 6/12/2024 रोजी मंगळवेढा माळशिरस शिबिराचे ठिकाण कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
दिनांक 10/12/2024, 11/12/2024, 12/12/2024 या दिवशी अहमदनगर जिल्ह्याचे संच मान्यता शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये 10/12/2024 रोजी तालुका श्रीरामपूर, कोपरगाव, राहता, नेवासा. शिबिराचे ठिकाण भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 11/12/2024 तालुके संगमनेर, अकोले, राहुरी. शिबिराचे ठिकाण भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 12/12/2024 तालुका पाथर्डी, शेवगाव, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, पारनेर, अहमदनगर शहर. ठिकाण, शिबिराचे ठिकाण न्यू आर्ट्स कनिष्ठ महाविद्यालय, अहमदनगर. त्यानंतर दिनांक 17/12/2024, 18/12/2024, 19/12/2024 या दिवशी पुणे जिल्ह्याचे संच मान्यता शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. 17/12/2024 रोजी तालुका बारामती, दौंड, इंदापूर, भोर, सासवड, वेल्हे या तालुक्यांचं आणि त्याचसोबत शिबिराचं ठिकाण आहे विद्याप्रतिष्ठानचे कनिष्ठ महाविद्यालय, बारामती. 18/12/2024 रोजी तालुका हवेली, पिंपरी चिंचवड, मावळ, मुळशी. शिबिराचे ठिकाण श्री म्हाळसाकांत कनिष्ठ महाविद्यालय, आकुर्डी, पुणे. त्यानंतर 19/12/2024 रोजी तालुका जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड. शिबिराचे ठिकाण राप सबनीस कनिष्ठ महाविद्यालय, नारायणगाव, पुणे. त्यानंतर दिनांक 20/12/2024 रोजी जिल्ह्याचं नाव पुणे आणि यामध्ये तालुका पुणे शहर झोन कॅम्प येरवडा धनकवडी, पुणे शहर झोन हडपसर स्वारगेट कर्वेनगर, पुणे शहर झोन पर्वती सिंहगड कोथरूड, पुणे शहर झोन शिवाजीनगर औंध पाषाण. शिबिराचे ठिकाण सप महाविद्यालय, टिळक रोड, पुणे. सूचना: दुपारी 1 वाजेनंतर कोणतेही प्रस्ताव आवक केला जाणार नाही, याची संबंधित प्राचार्य यांनी नोंद घेऊन शिबिराच्या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहावे. दुसरं, संच मान्यता 2024-25 या कालावधीत संच मान्यतेसाठी दिलेल्या वेळापत्रकानुसार प्रस्ताव न करणाऱ्या कनिष्ठ महाविद्यालयांची संच मान्यता शिबिर कालावधीनंतर कोणत्याही परिस्थितीत केली जाणार नाही, त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्राचार्य यांची राहील, याची नोंद घ्यावी. तिसरं, संच मान्यता प्रस्ताव पुणे जिल्हाकरिता हिरव्या रंगाची नसती, अहमदनगर जिल्ह्याकरिता गुलाबी रंगाची नसती आणि सोलापूर जिल्ह्याकरिता पिवळ्या रंगाची नसतीमध्ये सादर करण्यात यावा.
4. या पत्रासोबत सादर केलेली प्रपत्रे मुख्याध्यापक यांनी अचूक भरून सादर करण्यात यावी. ज्या वरिष्ठ महाविद्यालय माध्यमिक संलग्न कनिष्ठ महाविद्यालयात शिबिराचे आयोजन केलेले आहे, सदर महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालयातील नियम शिस्त पाळण्याची अबाधित ठेवण्याची जबाबदारी शिबिरास उपस्थित सर्व प्राचार्य लिपिक यांची राहील, याची नोंद घ्यावी. सदरचे परिपत्रक या कार्यालयाच्या www.dydepune.com या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. डॉक्टर ज्योती सोळंकी, सहाय्यक संचालक, शिक्षण उपसंचालक कार्यालय, पुणे विभाग, पुणे. तर या पद्धतीने पुणे विभागाचं संच मान्यतेचं वेळापत्रक, संच मान्यतेसंदर्भातील माहिती ही प्रसिद्ध झालेली आहे. त्या पद्धतीने संच मान्यतेचं हे वेळापत्रक पुणे विभागाकरिता प्रसिद्ध झालेलं आहे. सर्व माहिती आपल्याला DYDEच्या वेबसाईटवरती देखील पाहायला मिळेल.